कार्यक्रम हळदी कुंकूचा, मात्र चर्चा विधानसभेची. एम.के फाऊंडेशनचा अनोखा उपक्रम विविध स्पर्धांनी रंगला. 3500 महिलांच्या उपस्थितीत महादेव कोगनुरे मित्र परिवाराचा हळदी कुंकू कार्यक्रम. हळद कुंकू लावून सर्वांचे स्वागत, ग्लासाचे वाण अन पान सुपारी, विविध खेळांच्या स्पर्धा, हुरड्याचा आस्वाद असा भव्य हळदी कुंकू कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विजापूर रोड निर्मिती लॉन्स येथे एम.के फाऊंडेशनच्या वतीने सकाळी 11 ते 4 या वेळेत हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यात आले. दक्षिण सोलापूर मतदारसंघाला केंद्रबिंदू ठेवून घेण्यात आलेल्या कार्यक्रमात सोलापूर शहरसह ग्रामीण भागातून महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी हळदी कुंकू लावून आलेले सर्व महिलांचे स्वागत करण्यात आले. वाण म्हणून स्टीलचे ग्लास दिले. मी स्वतःला भाग्यवान समजतो की मला हा कार्यक्रम आयोजित करण्याचे भाग्य लाभले. आज या माता भगिनीमध्ये मला साक्षात आदिशक्तीचे रूप दिसत आहे आणि अप्रत्यक्षरित्या आदिशक्ती देवी आशीर्वाद देत असल्याचा भास होत आहे, अशा भावना एम.के फाऊंडेशनचे अध्यक्ष महादेव कोगनुरे व्यक्त केल्या. एम.के फाऊंडेशनचे अध्यक्ष तथा सागर सिमेंटचे महाराष्ट्र हेड महादेव कोगनुरे हे दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत. सामाजिक कार्यातून त्यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. गावोगावी फिरून त्यांनी नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या आहेत. जळीतग्रस्त कुटुंबासाठी तर ते देवदूत ठरले आहेत. दरवर्षी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना लाखो वह्या वाटप करण्यात येतात. त्यांची एकूणच धडपड पाहता या हळदी कुंकू समारंभाला आलेल्या महिला भगिनींनी "भाऊ, तुम्ही तयारीला लागा, आम्ही सोबत आहोत" असा आशीर्वाद दिला. यावेळी भला मोठा डिजिटल फलक, कराओके, उखाणा, नाटक, नाच गाणे अशा विविध स्पर्धा महिलांमध्ये रंगल्या. महिलांनी या सर्व स्पर्धाचा मनसोक्त आनंद लुटला. यावेळी प्रत्येकाच्या कलागुणांना वाव देण्यासाठी व्यासपीठावर संधी देण्यात आली. अनेकांनी या संधीचं सोने करीत आपल्या कला सादर केली. तब्बल 5 तास चाललेल्या या कार्यक्रमात महिलांचा उत्साहाला उधाण आल्याचे पाहायला मिळाले. उपस्थित महिलांनी वडापाव, हुरडा आस्वाद घेतला. झिंगाट गाण्यावर लहान थोर सर्वांनीच ठेका धरला. लकी ड्रॉ कुपनच्या विजेत्यांना फाउंडेशनचे अध्यक्ष महादेव कोगनुरे यांच्या हस्ते बक्षिसाचे वितरण करून कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी महावीर बँकेच्या संचालिका पूनम लोणावत, साम्राज्य न्यूज चॅनेलचे स्वाती मानसावाले, सावित्री कोगनुरे, सुनीताताई भोगडे मॅडम यांच्यासह एम.के फाउंडेशनच्या सर्व पदाधिकारी व महिला सदस्य उपस्थित होते. तर या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संगमेश्वर महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी, या फाउंडेशनच्या सदस्यांनी परिश्रम घेतले.
मी आले तेव्हा 25 वर्षापूर्वीचे सर आणि आत्ताचे सर आमच्यासाठी तर सारखेच आहेत, पण जनसामान्यांसाठी किंवा इथे उपस्थित असल्यासाठी ते खूप वेगळे आहेत, पण आमच्यासाठी खूप आहेत असेच, म्हणजे एकदम परिवारातील एक सदस्य असल्यासारखे आहेत. मी सरांना त्या काळापासून ओळखते ज्यावेळेस सरांना एक वेळ जेवण्याची पण परिस्थिती अशी होती की एक वेळ जेवणार तर एक वेळ नाही, आणि आज ते स्वतः इतर म्हणजे जे गरजू गरीब लोक आहेत त्यांना एक वेळचा दोन वेळचा असा डबा पुरवतात. म्हणजे एकदम शून्यातनं जग निर्माण केलंय. सगळे म्हणतील की खूप जण असे आहेत की शून्यातनं विश्व निर्माण करतात, मग ह्यात काय विशेष आहे? पण महादेव साहेब असे आहेत की ज्यांनी शून्यातनं विश्व निर्माण केलंय, पण तरी त्यांनी त्या शून्याला विसरले नाहीये, ते शून्याला घेऊन चालतात. त्यांनी जी परिस्थिती भोगली आहे किंवा ज्या परिस्थितीत ते गेले त्या परिस्थितीला ते विसरले नाहीयेत. म्हणजे आम्ही खूप जवळून सरांना बघितलेलं आहे. सरांकडे प्रत्येक वेळेस येणारे कार्यकर्ते किंवा त्यांचे गावातले मित्र किंवा मित्र नसून पण ज्यांचा सरांचा ज्यांना हेवा वाटायचा असे बरेचसे लोक जेव्हा स्वतःची काही अडचण प्रॉब्लेम्स घेऊन सरांजवळ रडत येणार, आणि सरांचा तो एक म्हणजे खूप स्पेशल पॉईंट आहे, म्हणजे एक काय म्हणतो एक स्ट्रॉंग पॉईंट असल्यासारखं आहे की सर कुठल्याही येणाऱ्या प्रश्नाला किंवा प्रॉब्लेमला सर एकदम व्यवस्थितपणे हाताळून त्याचा नायनाट करून त्याचं सोल्युशन काढतातच. म्हणजे सरांनी असे खूप लोकांचे खूप सारे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले आहेत. म्हणजे ज्या माणसाकडे एक वेळ जर जेवायला नव्हतं, आज तो हजारो लोकांना दोन टाइमचा डबा पुरवू शकतो, प्रत्येक तळागाळातील माणसांपर्यंत पोहोचतोय, प्रत्येकाच्या अडचणी सोडवतोय. अशा माणसाबद्दल बोलताना मला सुद्धा असं म्हणजे स्पंदन येत आहेत की सरांनी ही उंची गाठली आहे. म्हणजे सरांकडे बघताना असा अभिमान वाटतो की इतका म्हणजे इतका हाय लेवलचा, म्हणजे इतका छान छान हा इतका एकदम प्रामाणिक हा जो माणूस आहे तो कुठेतरी आपल्याला लागत आहे. हा एक अभिमान आहे आम्हाला आणि लोणावळ परिवाराला. म्हणजे आता सरांकडे बराचसा वेळ नसतो, पण तरी त्यातल्या त्यात वेळ काढून सर आम्हाला येऊन भेटतात. असं वाटतं की बापरे सरांना वेळ नसतो तरी सर आपल्यासाठी वेळ काढतात. तर विचार करा की सर्व जनसामान्यांसाठी आणि ज्यांना खूप अडचणी आहेत अशा माणसांसाठी सर किती वेळ काढू शकतात, कारण असाच माणूस आपली सेवा करू शकतो ज्यांनी ती परिस्थिती पाहिली आहे. तर माझी अशीच इच्छा आहे की सरांनी अशी खूप खूप प्रगती करावी आणि आपल्यासारख्या जनसामान्यांसारख्या म्हणजे खाल्ल्या तळागाळातील लोकांची खूप सेवा करावी. सर प्रगती करत राहतील, सेवा करत राहतील, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे आणि सरांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
कमाई लोकांमध्ये देणं ह्याला खूप जिगरीचं काम लागतं, सहज शक्य नसतं ते करणं. आणि ते सर एवढं छान निभावून जातात. सरांचं नेहमी एक वाक्य असतं, मॅडम इच्छिते की सर तुम्ही एवढे मोठे व्हा की फक्त दक्षिणच नाही हो सर, पूर्ण सोलापूर व्यापून घ्या.
आणि खरंच एक अशी इच्छा आहे, मला वाटतं माझ्या सगळ्या बहिणींची पण असेल, की पुढच्या काळात आम्हाला सर आमदार म्हणून दिसू दे आणि साम्राज्य न्यूज मधून मी तुमची मुलाखत घेऊ दे, एवढी एकच इच्छा ठेवते. खरंच जो माणूस आपल्यासाठी उभा राहतोय, आपल्यासाठी काहीतरी करतोय, आपला भाऊ, मुलगा आपला मदतदार म्हणून आहे, त्याला त्याच्या बाबतीत आपण विचार करायला काही हरकत नाहीये. Thank you.
Mahadev भैया यांचं फक्त नाव ऐकून होते, पण आज माझं भाग्य की मी आज आपल्याला म्हणजे समोर बघतेय आपल्या कामाचा, तर मी खूप कौतुक करेन. मी फक्त ऐकलेलं होतं की गोरगरीब महिलांच्या तळागाळांपर्यंत जाऊन जे काम करायचं आहे ते आदरणीय भैयापासून शिकलं पाहिजे. सायकल वाटप असेल, अन्नधान्य वाटप असेल, गोरगरीब महिलांची निराधाराची कामं असतील, वृद्ध महिलांची कामं असतील, सगळी काही ग्राउंड लेवलची तळागाळातल्या लोकांची कामं करण्याचं जे धाडस यांच्यामध्ये आहे, तर आम्ही खरंच महिलांच्या वतीने आम्ही तुम्हाला सॅल्यूट करतो भैया. असं समाज उपयोगी काम आपल्याकडून नेहमी होत राहावं अशी मी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करते. आणि या ठिकाणी मला बोलवलं, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल मी सर्वांचेच आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते.